सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय आनंदाचा आहे. फक्त महाराष्ट्रासाठीच नाही तर संपूर्ण भारत देशासाठी हा अतिशय गौरवाचा आणि अभिमानाचा क्षण आहे, कारण महाराष्ट्रातील बारा गड किल्ल्यांचा वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समावेश झालेला आहे. महाराजांच्या काळातील बारा गड किल्ले हे जागतिक वारसा म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये रायगड आहे, राजगड आहे, प्रतापगड आहे, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, सवेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि जिंजी, कर्नाटकातील जिंजी असे ते बारा गडकिल्ले आहेत. आणि आपण पाहिलं की हे का महत्त्वाचं आहे. आजचा दिवस हा इतका अभिमानाचा, इतका आनंदाचा आहे, तेवढाच तो जबाबदारीचा सुद्धा आहे. का? कारण आपण पाहिलं संपूर्ण भारतामध्ये आत्तापर्यंत संपूर्ण भारतामध्ये छत्तीस वर्ल्ड हेरिटेज साईट होत्या आत्ता कालपर्यंत, आणि त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या पूर्वीच्या काही साईट्स आहेत. पण जेव्हा एखादी वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून जाहीर होते, जागतिक वारसा म्हणून एखादं पर्यटन स्थळ जाहीर होतं, त्यावेळी त्यामागे प्रचंड मेहनत घ्यावी लागते. कारण आपण बघितलं, आज पाहिलं मी की सोशल मीडियावर फोटो व्हायरल झालेले आहेत. युवराज छत्रपती संभाजीराजे यांचे युनेस्कोच्या लोकांनी या गडकिल्ल्यांना भेटी दिलेल्या, महाराजांसोबत चर्चा केलेल्या, ह्या सगळ्या गो फोटो आज बघितलेत. तर त्यावरून असं लक्षात येतं की यामध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा किती प्रचंड मेहनत घेतलेली आहे. कारण ही सोपी गोष्ट नाहीच आहे. आता आपण पाहतो की भारत हा अतिशय पुरातन संस्कृती आणि वारसा जपलेला देश आहे. आपली संस्कृती ही जगात सर्वात प्राचीन अशी मानली गेलेली आहे. इथले मूल्य, इथली संस्कृती याला जगामध्ये फार महत्त्व आहे. पण आमची साईट ही वर्ल्ड हेरिटेज साईट होऊ शकते हे त्या लोकांना पटवून द्यावं लागतं. कारण युनेस्कोची जी वर्ल्ड हेरिटेज साईट कमिटी असते, वर्ल्ड हेरिटेज कमिटी, तिच्याकडे सुरुवातीला आपल्याला एक निवेदन द्यावं लागतं आणि ते त्यानंतर त्यांची एक ॲडव्हर्सरी बॉडी असते आणि ती ॲडव्हर्सरी बॉडी जी आहे ती त्या स्थळांची पाहणी करते आणि त्या पाहणी केल्यानंतरच ही जी साईट आहे ती वर्ल्ड हेरिटेज साईट होण्यासाठी म्हणजे कॅपेबल आहे का, तशी ती पात्र आहे का, याच्यावर रिसर्च केलं जातं. कारण ते मानवीदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, पर्यावरणदृष्ट्या सगळ्या दृष्टीने विचार करून ठरवलं जातं की ही वर्ल्ड हेरिटेज साईट आहे की नाही आहे. कारण इतिहासामध्ये अगोदर जर तुम्ही पाहिले असतील तर असे अनेक उदाहरणं आहेत ज्यामध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित होण्यापूर्वीच त्याला नाकारलं जातं. जर एखाद्या वेळी ती साईट क म्हणजे बांधताना किंवा करताना पर्यावरणाचं नुकसान झालेलं असेल, मानवीदृष्ट्या ते जर घातक असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती ॲडव्हर्सरी बॉडी त्याला एक दोन वेळा भेट देते, त्यावर रिसर्च करते आणि त्याचा संपूर्ण अभ्यास झाल्यानंतरच ही जी साईट आहे ती वर्ल्ड हेरिटेज साईट होण्यासाठी पात्र आहे असं ठरवलं जातं आणि त्यानंतर मग ती घोषित केली जाते, म्हणजे वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडे पाठवली जाते आणि त्यानंतर ती घोषित होते. मला सांगायचं हे या ठिकाणी की हे वर्ल्ड हेरिटेज साईट झाले याचा जेवढा आनंद आज आपल्याला झालेला आहे बंधू भगिनींनो, तेवढीच आपली जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. कारण भारतामध्ये अशा अनेक साईट्स आहेत ज्या वर्ल्ड हेरिटेज साईट होऊ शकतात, पण त्यासाठी पाठपुरावा करणं आणि ते टिकवून ठेवणं, कारण मी जसं सांगितलं तुम्हाला की हे आपली जबाबदारी का वाढलेली आहे, कारण जसं यांना त्याचा समावेश करणं म्हणजे एखादी साईट वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये इन्क्लूड करण्याचा जसा त्या ॲडव्हर्सरी बॉडीला अधिकार असतो तसाच वगळण्याचा सुद्धा असतो. कारण आपण पाहिलं तर आज इटली हे म्हणजे मला माझ्या माहितीनुसार इटलीमध्ये सगळ्यात जास्त वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत आणि तो देश पर्यटनावरच जगतो. वर्ल्ड हेरिटेज साईट सगळ्यात जास्त तिथं आहेत, पण आता काही कारणास्तव तिथल्या ज्या वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत त्या कमी कमी होऊ लागलेल्या आहेत. म्हणजे ही जी ॲडव्हर्सरी बॉडी आहे जिने आपल्याला हे गड किल्ल्यांचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये करून दिलेला आहे, ह्याच ॲडव्हर्सरी बॉडीला ते वगळण्याचा सुद्धा अधिकार असतो. का? कारण आपण पाहतो आज ज्या परिस्थितीमध्ये गडकिल्ले आहेत त्याहीपेक्षा आपल्याला त्याला म्हणजे जसं की प्लास्टिक बंदी असेल त्या ठिकाणी किंवा व्यसनाधीनता असेल, आता काही युवक वगैरे आपण पाहतो की गडावर काही स्मोकिंग करणे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतील. जे गडकिल्ले आहेत त्या सगळ्यांचं संरक्षण करावं लागेल. एवढंच नाही तर त्या ठिकाणी येणारे पर्यटक जे आहेत त्यांच्यावर कडक असे निर्बंध लादले पाहिजेत की त्या प्लास्टिकच्या वस्तू असतील, बॉटल असतील किंवा आपण काही खाद्यपदार्थ असतात त्याचा कचरा मग तिथेच जमा होतो. ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आता आपल्याला टाळाव्या लागतील किंवा ते तसे नियम त्या ठिकाणी बनवावे लागतील. कारण वर्ल्ड हेरिटेज साईट जी असते ते अतिशय म्हणजे जगामध्ये ही एवढी मोठी गोष्ट आहे भारताच्या इतिहासामध्ये की एका वेळी बारा गडकिल्ल्यांचा समावेश होतो. हे आपल्याला तर माहीत आहे कारण आपण तो इतिहास अभ्यासलेला आहे. गडकिल्ल्यांचं स्वराज्य स्थापनेमध्ये काय महत्त्व आहे, गनिमी काव्यामध्ये काय महत्त्व आहे, त्यानंतर महाराजाच्या दूरदृष्टीने हे गडकिल्ले म्हणजे नेमके काय होते हे सगळं आपल्याला माहीत आहे. पण ते जगाला आज आपण पटवून दिलेलं आहे आणि जगाने ते मान्य केलंय, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे डोळ्यात अक्षरशः आनंद अश्रू येण्याचाच हा क्षण आहे की एकाच वेळी बारा साईट, मला तरी नाही वाटत की एकाच वेळी एकाच राज्यातल्या बारा साईट त्यांनी आतापर्यंत कधी त्यामध्ये ॲड केल्या असतील. पण हा अभिमानाचा क्षण आणि ह्या अतिशय आनंदाचा क्षण आणि अतिशय अभिमानाचा गौरवशाली क्षण आज महाराष्ट्राला.